विदर्भ पाणी परिषदेचं आज नागपूर इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना आणि जनकल्याणकारी समितीनं संयुक्तपणे ही परिषद आयोजित केली आहे. ही परिषद 9 जूनपर्यंत चालणार आहे. पाण्याबाबत विदर्भासमोर असलेली वेगवेगळी आव्हानं, पिण्याचं पाणी, सिंचनासाठी पाणी, उद्योगधंद्यांसाठी पाणी तसंच पाण्याचा पुनर्वापर या विषयांवर परिषदेत चर्चासत्रांचं आयोजन केलं आहे. विद्यापीठाचा या परिषदेमागचा हेतू स्तुत्य असल्याचं सांगून फडणवीस यांनी विदर्भातल्या पाणी प्रश्नी शासनाकडून आवश्यक सहाय्य केलं जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
पाण्याच्या संदर्भातले जे वेगवेगळे आयाम आहेत, पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, उद्योगाकरता पाणी असेल, पुनर्वापर असेल, या सगळ्या गोष्टींवर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चासत्र या ठिकाणी आयोजित होत आहेत. आणि त्यासोबत जाणीव जागृती करण्याकरता पोस्टर कॉम्पिटिशन असेल, रील्स कॉम्पिटिशन असेल, अशा विविध गोष्टी या ठिकाणी होत आहेत. आणि एकूणच या परिषदेतनं जे काही मंथन होऊन ज्या गोष्टी बाहेर येतील त्याचं एक चार्टर तयार करून ते शासनाला देणार आहेत. निश्चितपणे मी आश्वस्त केलेलं आहे की यातनं ज्या काही चांगल्या गोष्टी बाहेर येतील त्याच्यावर काम करण्याकरता शासन देखील तत्पर असेल. पण विद्यापीठानं अतिशय उत्तम अशा प्रकारचं हे काम केलेलं आहे. सोबत अनेक विद्यापीठांना जोडून देखील त्यांनी घेतलेलं आहे.
नागपूर.